Audio Jungle. Audio Jungle.
नंदिवले वस्ती नंदगाव वसाहत या ठिकाणी गेले पाच पाचशे लोकसंख्या असलेले कुटुंब वस्ती आहे. या ठिकाणी गेले पन्नास वर्ष गेले गेले ह्या गावाला रस्ता नाही आहे. मगदुमाळा ते नंदगाव वस्ती या ठिकाणी गेले पन्नास हा रस्ता बंद असल्यामुळे लोकांना रहदारी आणि येण्या जाणे पूर अडचणी पूर्णपणे अडचणी येत आहे या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी आम्ही की मागच्या अ, विधानसभा निवडणुकीच्या वेळी बहिष्कार टाकलेला, त्यावेळी आम्हाला तहसीलदार यांनी लेखी निवेदन देऊन तुम्ही म- बहिष्कार म- लेखी निवेदन आमचं बहिष्कार मागे टाका असं त्यांनी उप- सांगितलं होतं. त्यावेळी आम्ही मागे घेतलं, तरी आतापर्यंत जवळ तीन ते चार महिने झाले. त्याच्यावर असे तहसीलदार असू दे, गावचे ग्रामपंचायत यांनी कुठलाही ठोस असा निर्णय घेतलेला नाही. आता आम्ही असा विचार केला आहे की आता आम्ही असं लेखी निवेदन पण आम्ही तहसीलदारांना दिलेलं आहे की एक एक मे कामगार दिनादिवशी तहसीलदार कार्यासमोर आम्ही आमरण उपोषण सर्व ह्या वस्तीवर सर्व लोक सर्व लोक जाऊन तिथं बसणार आहोत.
नंदिवाली नंदगाव वसाहत कोथळी येथे चारशे ते पाचशे लोकसंख्या आहे. तसेच अ, गेल्या विधानसभेला आम्ही अ, उपोष अ, बहिष्कार इलेक्शनचा बहिष्कार केला होता, तरी तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की हे रस्ता आम्ही करून देतो. तरी पण अ, रस्त्याचं काम काय झालेलं नाही. तरी पण एक मेला आम्ही आमरण उपोषण सहकुटुंब, लहान मुले, सगळे वयोवृद्ध सगळ्यांनी मिळून उपोषणाचा नियोजन केलेलं आहे.
गेले पंचावन्न साठ वर्ष झाले आम्ही या कोथळी गावामध्ये रहिवासी आहे. परत आम्हाला इथे ह्याला पन्नास साठ वर्ष झाले रस्तासुद्धा नाही, पोराशी शाळेला जायला रस्ता नाही, बायका पोरांचं अडचण, ते डिलिव्हरी पेशंट न्यायचं अडचण, गावकरी सगळी पुढारी सगळे आश्वासन देतात आणि जातात. परत विषय असं झालं, परवा विधानसभेच्या इलेक्शनवेळी तीन महिन्याचे आम्हाला तहसीलदार लिहून देते, तीन महिन्याच्या आत तुम्हाला रस्ता करून देतो आणि तुमचं बहिष्कार तुम्ही मागे घ्या. परत परवा आम्ही चोवीस ते का बावीस तारखेला जाऊन तहसीलदार नायब तहसीलदारला निवेदन देऊन आलो आहे. एक मेला आम्ही कुठल्या परिस्थितीत रस्ता झाला नाही तर आम्ही त्याचं उपोषण बसणार आहे. येणाऱ्या ग्रामपंचायत आणि पंचायत समिती कुठला असून जिल्हा परिषद असून दे, त्या मतदानावर आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
कोथळीतील नंदगाव वसाहतीतील नागरिक करणार एक मे रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. पाचशे लोकांची लोकवस्ती असून सुद्धा गेल्या पन्नास वर्षात आम्हाला रस्ता नाही, संघर्षमय जीवन जगावे लागत आहे. शासन व लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. आश्वासनाशिवाय आम्हाला काय मिळाले नाही. आता आमची सहनशीलता संपली आहे. आता आम्ही आमच्या कुटुंबासह तहसील कार्यालय शिरोळ समोर एक मे महाराष्ट्र दिन आमरण उपोषण करणार आहे, असा इशारा कोथळी तालुका शिरोळ येथील नंदीवाले समाजातील नंदगाव वसाहतीत राहणाऱ्या नागरिकांनी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिला आहे. या निवेदनाची प्रत प्रांत कार्यालय, गट विकास अधिकारी, ग्रामपंचायत, जयसिंगपूर पोलीस ठाणे यांना देण्यात आली असल्याची माहिती नंदगाव वसाहतीतील प्रमुख अखिल नंदीवाले समाज संघटना राज्य उपाध्यक्ष महेश यंकाप्पा नंदीवाले, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश नंदीवाले, माजी तालुकाध्यक्ष महेश संभाजी नंदीवाले, यल्लाप्पा नंदीवाले यांनी दिली. ते म्हणाले, वयोवृद्ध व शाळेसाठी जाणाऱ्या मुलांना कसरत करावी लागते. विशेषतः पावसाळ्यात गुडघ्या एवढ्या चिखलातून मार्ग काढत जावे लागते. गावापासून दोन किलोमीटरवर वस्ती असल्याने पावसाळ्यात मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. मुलांचे भविष्य अंधकारमय बनले आहे. काही महिन्यापासून पूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय आमच्या समाजाने घेतला होता. दरम्यान तहसीलदार यांच्याबरोबर झालेल्या बैठकीत आम्हाला तीन महिन्यात रस्ता करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, पण आज अखेर ते पूर्ण झालेले नाही. आमचा रस्ता न झाल्यास भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद व ग्रामपंचायत निवडणुकीवरही आमचा बहिष्कार राहणार आहे, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. यावेळी रामा नंदीवाले, यल्लाप्पा नंदीवाले, परसू नंदीवाले, माणिक नंदीवाले, लव नंदीवाले, बाजीराव नंदीवाले, राकेश नंदीवाले, संतोष नंदीवाले, पांडुरंग नंदीवाले, मानेश्वर नंदीवाले आदींसह समाज बांधव उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.